आपण आपल्या मतदारसंघामध्ये इंडस्ट्री आणली होती. भर सभेमध्ये 16 ऑक्टोबरला ना रे, मतदान कधी झालं? 20 ऑक्टोबरला ना? मतदान 20 ऑक्टोबरला झालं. 16 ऑक्टोबरला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आपले कर्तबगार पालकमंत्री उदय सामंत हे गुहागरला सभेला आले ते माझ्या विरोधी उमेदवाराच्या प्रचाराला. काय सांगितलं त्यांनी? त्यांनी सांगितलं की विनय नातूंच्या एका पत्रावर माजी आमदार आम्ही इथं भास्कररावाने आणलेली इंडस्ट्री रद्द करून टाकले, ही जी ऑर्डर आणली, कर्तृत्व पुण्यकर्म म्हणून लोकांनी त्यांच्या उमेदवाराला भरभरून मतं दिली. लक्षात घ्या, वास्तविक लोकांच्या मध्ये ही जागरूकता पाहिजे होती की कोरोनाच्या नंतर एवढी भयान अशा पद्धतीची बेकारी निर्माण झाली, अशा वेळेला आलेली इंडस्ट्री तुम्ही रद्द होताय. तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री, तुम्ही जिल्ह्याचे उद्योगमंत्री, जिल्ह्यात तुम्ही उद्योग आणले पाहिजेत. पण तुम्ही काय फुशारक्या मारताय? आम्ही ती रद्द केली आणि लोकांनी त्यांना रद्द केल्याबद्दल मतदान केलं. मोहिते साहेब, बरोबर ना? 40 वर्षे ज्यांनी आमदारकी भोगली त्यांनी एक कारखाना आणायचा प्रयत्न केला नाही, प्रत्येक कारखान्याला विरोध केला, जे जे काम केलं त्याला विरोध केला, जे जे काम केलं त्याला.